जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नवे रातीर, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक या शाळेतील आम्ही इयत्ता सातवीचे विद्यार्थी भांड्यांच्या दुनियेत या पाठावर नाट्यीकरण सादर करीत आहोत.
मी प्रशांत.
मी उकळ.
मी माधव.
मी दगडी पाता.
मी अरुण. मी जातो. मी आदिती. मी सुरेश. मी मंदा. मी खलबत्ता.
मी काटवण.
उन्हाळ्याची सुट्टी सुरू होताच अरुण व अदिती आजी आजोबांकडे गावी पोहोचले. तिथे त्यांच्या मामांची मुले त्यांची आतुरतेने वाट पाहत होती. आता काय, आंबे, कलिंगडे, ऊस खाणे आणि विहिरीत पोहणे असा त्यांचा कार्यक्रम निश्चित असायचा. पण उन्हामुळे आजी त्यांना घराबाहेर जाऊ द्यायची नाही. अशाच एका दुपारी मुले लपाछपी खेळत होती. माधव व राजे होते. अदिती खो खो खोटीच्या खोलीत लपायला गेली. तिथे तेवढ्यात तिचे लक्ष कोपऱ्यात ठेवलेल्या जात्याकडे गेले. तिने जात्या जाते पहिल्यांदाच पाहिले होते. त्यांच्याकडे पाहून जात्याने स्मित हास्य केले.
काय मुलांनो, ओळखलं का मला? मी जाते.
तू इथे काय करतोस?
काय सांगू तुम्हाला, आजकाल माझा फक्त लग्नातली हळद दळण्यासाठीच उपयोग केला जातो आणि नंतर असं कोपऱ्यात ठेवून देतात. आता काय, माझे नवे मित्र सगळे सोयरे स्वयंपाकघरात विराजमान झाले आहेत.
तुझे मित्र सगळे सोयरे कोणते आम्हाला नाही माहिती.
तुम्हाला काहीच माहीत नाही आमच्याबद्दल. सांगूया का आपण यांना आपला जन्म, विकास आणि आपल्याबद्दल होत गेलेला बदलाबद्दलची माहिती?
थांब, मी सांगतो त्यांना आपला इतिहास. बरं का मुलांनो, मानव जसा शेती करू लागला, स्थिर जीवन जगू लागला, तशी त्याला अन्न शिजवणं, अन्न साठवणं यासाठी भांड्यांची आवश्यकता वाटू लागली. या गरजपोटी त्यानं मातीपासून पसरट ताटल्या, वाडगे, घडे, रांजण, पराती अशी नित्यपयोगी भांडी बनवली.
अरे पण आम्ही आजही मातीच्या माठातलं थंडगार पाणी पितो, छोट्या छोट्या मडक्यात दही लावतो. पण काय रे, माणसानं फक्त मातीचीच भांडी बनवली का?
नाही नाही, तसं नाही. मातीच्या भांड्याबरोबर दगडी, लाकडी, चामड्याची भांडीही मानवानं तयार केली. तुम्ही वाळलेल्या भो तुम्ही वाळले चामडी बुधले वाळलेल्या भोपळ्यापासून बनवलेली तुम्ही पाहिले आहेत का?
हो हो, मी आंतरजालावर असे खूप सारी चित्रे पाहिली आहेत, पण अजूनही आदिवासींच्या भागातील अशा वस्तूंचा उपयोग केला जातो, हेही चांगलंच आहे.
मुलांनो, लाकडापासून बनवलेली भिंतीलगत ठेवलेली काठवट पहा. आजकाल गवा गव्हाचे, बाजरीचे, ज्वारीचे अशी पिठं मळण्यासाठी, भाकरी थापण्यासाठी हिचा उपयोग केला जायचा. आजही ग्रामीण भागातील काही घरांतून हिचा उपयोग होताना दिसतो.
अगं मंदा, तुला आठवतं का तुझ्या आजीला आमचा नवा मित्र मिक्सरची खूप भीती वाटायची. दाण्यांचा कूट, मिरच्या, हळद, धने असं काही बाई कुटण्यासाठी आजी उखळ, मुसळ, दगडी खल किंवा हा खलबत्ता आजी वापरायची, वाटा वरवंटा वापरायची. आता तुम्हीच सांगा मुलांना, आज उखळमध्ये कोण पदार्थ कुटत बसतं? मिक्सर लावलं की झालं काम, वे काम वेळेवर वाचतं अन श्रमही वाचतात. पूर्वी पिठाच्या, मसाल्यांच्या गिरण्या नव्हत्या. गृहिणी जात्यावरती धान्य दळायच्या, धान्य पाखरायला सूप असायचे.
हे सगळं खरं आहे, पण आजकाल एवढा वेळ कुणाकडे?
मातीच्या मातीच्या व लाकडाच्या भांडोपाठोपाठ माणसानं तांबं, लोखंड या धातूंचाही शोध लावला आणि भांडी बनवण्यासाठी त्यांचा वापर होऊ लागला. पण या धातूच्या शोधामुळे भांडी संस्कृती अधिक प्रगल्भ आणि विकसित होत गेली बरे का.
म्हणजे फक्त भांडी बनवण्यासाठी या धातूचा उपयोग होऊ लागला असंच तुला म्हणायचंय का? पण जाते भाऊ, आम्ही लोखंड देखील चांदी देखील भांडी पाहिली आहेत.
पलंग, खुर्ची, टेबल, कपाट, दार, खिडक्या, मोठे दरवाजे असे लोखंडापासून तयार होणाऱ्या वस्तू तुम्ही पाहिल्याच आहेत. त्याचबरोबर स्वयंपाकासाठी ही लोखंडी कढई, तवा या वस्तूही तुम्ही स्वयंपाकघरात पाहिल्याच आहेत. तांबा आणि लोखंड या धातूंच्या जोडीला चांदी, शिसं या धातूंचा वापर सुरू झाला. धातूच्या पाठोपाठ काचेपासूनही वस्तू बनवू लागल्या. चांदी आणि शिसं पर्याय म्हणून संमिश्र पितळ, कासे कासे यांपासून भांडी बनू लागली.
मग स्टेनलेस स्टीलची भांडी वापरात कधी आली?
पितळी व तांब्याच्या भांडींची जागा हिंदा हिंदा ॲल्युमिनियम, हिंडालियम आणि स्टेनलेस स्टीलच्या भांड्यांनी घेतली. सध्या सगळीकडे स्टेनलेस स्टीलची भांडी बघायला मिळतात.
पूर्वी अंघोळीसाठी घंगाळ, पाणी तापवायला बंब, पाणी साठवायला कळशी, घागर, तपेले, हंडा असायचा. पण आता सर्रास प्लास्टिकच्या बादल्या, टप दिसतात.
काय रे जाते भाऊ, जेवणाच्या पंक्तीत ताट म्हणून केळीची पानं पथरवली, तसेच वाटण्यासाठी द्रोण असायचे, हात धुवायला तस्त असायचं, होय ना?
अरुण, तुला बरंच काही माहीत आहे की गाई म्हशीच्या दुधासाठी कासंडी, गाई म्हशीच्या दुधासाठी कासंडी, ताकासाठी कावळा, लोण्याचा वाडगा, तुपाची बुदली, बुडुकली, ओगराळी, पळी, तरसाळी अशा कितीतरी नावांची भांडी स्वयंपाकघरात वावरत असायची. पण आता सर्वीकडे गॅस गॅस गॅसच्या शेगड्या, चूल व त्यावर स्वयंपाक याचं प्रमाणही कमी होत गेलं.
पण या काळात मातीपासून तयार होणारी भांडी बंद झाली का?
नाही, तसं नाही. ह्या धातूच्या शोधामुळे मातीची भांडी बनवणं बंद झालं असं मुळीच नाही. उलट आज भांडी तयार करण्यासाठी माती वापरायची परंपरा म्हणजे भांडी संस्कृतीचा पाया मानला जातो.
आज मोठ्या प्रमाणात चिनी माती किंवा सिरॅमिक्स यांचा वापर करून भांडी बनवली जाऊ लागली भांडी बनवली जाऊ लागली. झाकणांच्या भांड्यांचा प्रसार झाला. किटलीचा रंग, आकार व त्यावरील नक्षीकाम असे कितीतरी भा अशा कितीतरी कलात्मक गोष्टी भांड्यांमध्ये येऊ लागल्या आहेत.
हो हो हे अगदी खरं आहे. आमच्या घरी स्टेनलेस स्टील, नॉनस्टिक व व कोडेड मेटलची भांडी आहेत. प्रत्येकजण स्वतःच्या खिशाला परवडणारी, सहजपणे उपलब्ध होणारी आणि वापरण्यास सोपी असणारी भांडी खरेदी करण्याचा प्रयत्न करतात.
ऐकून काय तर भांडी हे भांडी हे मानवी संस्कृतीचा अविभाज्य अंग आहे. गरजेनुसार भांड्यांमध्ये विविधता येत गेली असली तरी जिथे जिथे मानवी समाज तिथे तिथे भांडी असणारच ना.
आज आम्हाला तुम्हा सर्वांबद्दल बरोबर खूप मजा आली, कारण तुम्ही आम्हाला भांड्यांच्या दुनियेची सफर घडवून आणली.
धन्यवाद.
धन्यवाद.